अर्धापूर तालुक्यातील खैरगाव येथे दरवर्षी श्री महारुद्र मारुतीची यात्रा समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आयोजित केली जाते यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचेही आयोजन केले जाते या यात्रेसाठी पंचक्रोशीतील हजारो भायुभक्तांची उपस्थिती लाभते दिनांक चार फेब्रुवारी व पाच फेब्रुवारी रोजी यावर्षी या, या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते चार फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण सोनाली दिदी महाजन यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते तसेच दिनांक पाच फेब्रुवारी रोजी कुस्त्यांचे सामने आयोजित करण्यात आले होते या कुस्त्यांच्या सामन्यात गावकऱ्यांच्या अनेक पैलवानांनी प्रतिसाद देत सहभाग घेतला होता हे सामने पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी जमली होती ही यात्रा अतिशय आनंदाच्या वातावरणात व वा उत्साहात पार पडली नमस्कार कल्याणकर खेरगाव बुजुर्ग येथील बुजुर्ग व खुर्दुक या दोन्ही गावची पारंपरिक पद्धतीने आपल्या इथं पूर्व पासून जे परंपरा चालू आहे त्या परंपरेनुसार आपल्या इथली यात्रा मारुती मारुतीची यात्रा आम्ही सगळे गाववाले सर्व धार्मिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध कार्यक्रम व कुस्त्याचा डाव या परंपरेने चालवित आहोत जवळपास पन्नास ते साठ वर्षाची परंपरा आहे आमच्या यात्रेला आणि सगळ्या गावातील सगळं घटकाचं समाजाचं याच्यासाठी आम्हाला सहकार्य असते आणि गावातल्या आमच्या गावा मारुतीची जे नऊ एकर जमीन आहे त्यांच्यामध्ये उत्पन्नातून सुद्धा आम्ही हे यात्रा कमिटी चालते आणि आनंदाने सुखा समाधानाने ही यात्रा चालू आहे आमची नुसते नुसते आमच्या येथील संभाजी अ नादरे यांच्यातर्फे आहे व दुसरं बक्षीस पाच हजार एक धोंडीबा बनराव कल्याणकर यांच्यातर्फे आहे तिसरं बक्षीस गंगाधर दत्तरामजी नादरे यांच्यातर्फे तीन हजार एक आहे व कीर्तनाचा कार्यक्रमही आणि बाकी कुस्त्या जसे कुस्ती खेळतील पैलवान त्याला बघून बघून देण्यात येते चांगला व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे आमचे काल कीर्तन झालंय आमच्या इथे सोनाली दिदी महाजन आळंदीकर यांचं कीर्तन चांगलं सांस्कृतिक कार्यक्रम झालेला आहे आणि अशाच पद्धतीने दरवर्षी आमची यात्रा भरत असते खैरगाव अशी यात मधून एक तंटा मुक्ती अध्यक्ष म्हणून माझी सर्व गावाने निवड केलेली आहे माझं वय जवळपास सत्तर वर्षाचं आहे पन्नास वर्षापासून मी पाहतो तेव्हापासून आमच्या गावात सार्वजनिक कुस्ती याचा दंगल होते आणि दरवर्षी धार्मिक रथ सप्तमीच्या दिवशी धार्मिक कार्यक्रम होते आणि अष्टमीच्या दिवशी आमच्या इथं नेहमी प्रमाणात दरवर्षी कुस्त्या होतात काही गावातलं तंटा नाही भांडण नाही सर्व गावाच्या सहमतीनं होते आणि दुसरी गोष्ट यावर्षी आणखी गावातल्या मंडळीने उत्साहानं एक जणांना एक नंबरची कुस्ती घेतलेली आहे स्वतः वैयक्तिक पारितोषिक देहाचं त्यांनी ठरवलेलं आहे संभाजी पूर्भाजी नादरे यांनी दोन नंबरचं बक्षीस धोंडी बाबा बनराव कल्याणकर यांनी दोन नंबरचा पाच हजार रुपये बक्षीस आणि तीन नंबरचं बक्षीस हे गंगाधर दी पाटील नागरिक या व्यक्तीने तिकाण तीन असे पारितोषिक वाटून घेतलेल्या आणि बाकी राहिलेले सगळे दीड दोन अडीच हजार हे सगळे पारितोषिक हे गावातल्या सर्व मंडळीच्या सहकार्यानं त्यांना देण्यात येत आहे दे आज खर चालू आहे आणि जवळपास दरगावला नऊ एकर जमीन ही इनामाची आहे आणि या इनामी जमिनी पासून पूर्वीपासून ही महारुद्र यात्रा जरगाव या ठिकाणी सर्व समाजाचे लोक एकत्रित येऊन साजरी करत असतात आणि दरवर्षी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात आज आमच्या गावामध्ये नुसत्याचा डाव भरवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस सात हजार एक संभाजी नादरे दुसरे बक्षीस गोंडिबा पाटील कल्याणकर यांच्याकडून ठेवण्यात आलेलं आहे तसं तिसरं बक्षीस देत आम्ही या महारुद्र यात्रेच्या इनामी जमिनीच्या अनुषंगानं आम्ही या जत्रेमध्ये शासनातर्फे पूर्वीच्या काळापासून इनामी जमीन हे नऊ एकर देण्यात आले आहे त्या नऊ एकर जमिनीच्या माध्यमातून आणि सर्व गावकऱ्याच्या वर्गणीतून हे आमची यात्रा भरत असते आणि याही वर्षी या यात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे तरी सर्व गावकऱ्याच्या वतीनं मी आपल्याला हे माहिती देत आहे धन्यवाद